नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त असे आंब्याचा सीझन चालू आहे ना, मग आंब्याच्या सीझनातले मोदक बनवतोय आपण आज. हे मोदक बनवायला खूप सोपे आहे. आपण यापूर्वी मोदक बनवले होते, ते आपण यावेळेस थोडे वेगळे बनवतोय. बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा बाप्पाला तुम्ही उपहार वगैरे दाखवण्यासाठी किंवा इतर वेळेस चतुर्थीला वगैरे असे बनवू शकतात. खूप छान टेस्टी बनतात आणि आंब्याचे सीझन आहे तर मग मोदक असे केले तर बाप्पा पण खुश होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक वाटी पाणी घालायचं, एक वाटी आंब्याचा गर टाकलेला आहे मी. हा हापूस आंब्याचा गर घेतलेला आहे मी. छान असं उकळू द्यायचं याला. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. अर्धा चमचा साजूक तूप आपलं. आणि आता हे छान असं उकळू द्यायचंय. तर बघा इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. इथे मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचंय, उकड काढून घ्यायची आपल्याला. आता याला आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवू आपण. हे मंद गॅसवर ठेवलेलं आहे. आता इथे एक 5-10 मिनिटं झालेले ते. आता हे आपण साईडला ठेवून देऊ. आता मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप टाकायचं आहे, साजूक तूप. अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे मी इथे.
गूळ चांगला परतवून घ्यायचा एक 5 मिनिटासाठी. याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आपल्याला, चमचाभर, जास्त नाही घालायचं. हा छान वितळून घ्यायचा आपल्याला. इथे मी 2 वाटी ओल्या नारळाचं चव घेतलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं हे. तर याच्यामध्ये आपण 0.75 वाटी आंब्याचा रस घालतोय, गर म्हणजे. चांगलं परतवून घ्यायचं हे पण. हे बघा, इथे छान असं याच्यातला ओलावा गेलेला आहे आता. याच्यापेक्षा जास्त नाही आपल्याला परतवायचं, नाही तर काय होईल की मग ते कडक होईल. मग हे सारण, मोदकाचं जे सारण आहे ते कडक होईल. आता आपण याच्यामध्ये मी इथे 2 चमचे भाजलेले खसखस घालते, इलायची पावडर, हे छान मिक्स करून घेऊ. आता हे आपण थंड करून घेऊ पूर्ण. आता आपलं हे जे वरचं सारण आहे ते मस्त मुरलेलं आहे. आता हे आपण ताटात काढून घेऊ. गरम आहे अजून.
आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी वाटीच्या साहाय्याने करते, तुम्ही मॅशर असेल तर मॅशरच्या साहाय्याने करू शकता. काही पण घ्या, वाटी घ्या, हे घ्या, तांब्या घ्या, काही घ्या, पण असं मिक्स करा. म्हणजे मग काय होतं, गरम गरमच हे छान मिक्स केलं ना मग छान असे मोदक येतात. मग आपले तुटत नाही किंवा फाटत नाही. उकडायला घेतले की मग त्यांना चिरा पण जात नाही. मग छान असं मळून घ्यायचे. मग असं सगळं छान एकत्र करून छान मळून घ्यायचं. छान मोदक येतात. मग तुम्ही हे मोदक कधीही करू शकता. म्हणजे आता आंब्याचा सीझन आहे तर तुम्ही गणपती बाप्पाला चतुर्थीला किंवा यालाच केलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही केव्हाही तुमच्या मनात आलं की करू शकता. आंब्याच्या दिवसामध्ये छान मस्त असे बनतात आणि मेन म्हणजे झटपट बनतात. आणि ते तुम्हाला मोदकाचेच पीठ घेतलं पाहिजे असं काही नाही, जे नॉर्मली आपलं तांदळाचं पीठ असतं ते घेतलं तरी चालतं. आता तुम्हाला जर वाटलं की याच्यामध्ये तुम्हाला पाण्याचं प्रमाण किंवा जे आपण हे घातलेलं आहे, रस घातलेला आहे ते जर थोडं घट्ट वाटलं पीठ तर मग तुम्ही इथे थोडंसं पाण्याचा हात लावू शकता, पण इथे मला नाही वाटत म्हणून मग मी नाही लावत आहे. बऱ्याचदा काय होतं की रस हा थोडा घट्टही असतो, मग थोडं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आपण ज्या वेळेस मोदक घ्यायला घेतो त्यावेळेस आपण पांढरे मोदक करतो, त्यावेळेस आपण 2 वाटी पीठ घेतो तर 2 वाटीच पाणी घेतो. आपण इथे आज 1 वाटी पाणी आणि 1 वाटी रस घेतलेला आहे, त्यामुळे ते योग्य प्रमाणे हे बघा मस्त असं मळून झालेलं आहे. आता थोडंसं चिकन करून घेते. हे बघा मस्त आपलं इथे मोदकाचं हे वरचं बनवून झालेलं आहे. खूप छान मोदक बनवून तयार होतात. तुम्हाला हवे तेवढ्या आकाराचे करा, लहान मोठे कोणतेही साईज करू शकता.
हे बघा, अजिबात क्रॅक वगैरे जात नाही, मस्त आलेले आहे. योग्य प्रमाण घेतलं की मग मस्त मोदक येतात. हे बघा, अशी पारे करून घ्यायची. आपण याच्या पहिले पण मोदक कसे बनवायचे ते बघितलेले आहे, सेम आहे. असं नाही आलं तर मग तुम्ही पोळपाटावर पण लाटून घेऊ शकता. एकदम हलक्या हाताने मस्त छान असं कडेने लाटून घ्यायचं आणि आपल्या या पाऱ्या अशा बनवून घ्यायच्या. आहे बघा, अशा खूप छान बनवून तयार होतात. हे बघा, मी अशा बनवून घेतलेल्या आहे. हे बघा, मस्त मोदक बनवून तयार होतात. हे बघा, छान असे मोदक झालेले ते. आता मी इथे एक रुमाल घेतलेला आहे. तुम्ही इथे केळीचं पान किंवा हळदीचे पान वगैरे पण वापरू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घ्या तुम्ही. आता आपण काय करायचं, असं पाणी घ्यायचं वाटीमध्ये आणि असं थोडं हलकं बुडवायचं आणि मग ठेवायचं. म्हणजे काय होतं की हे जे खालचा भाग आहे ना तो जास्त ड्राय होत नाही किंवा सुकत नाही, मग छान असे बनवून तयार होतात. बघा, इथे मी आता हे ठेवून घेतलेले मोदक छान असे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटासाठी मस्त वाफवून घेऊ. हे बघा, आपले मोदक बघा मस्त छान तयार झालेले ते, किती छान आलेले ते बघा, मस्त शिजले पण आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि दुसरे पुन्हा उकडायला ठेवू. मस्त झाले. बघा, इथे मस्त छान असे आपले मोदक बनवून झालेले ते. इथे आपण साच्याचा वापर न करता सर्व मी हाताने बनवले ते. खूप झटपट बनतात आणि मस्त बनतात, फाटत नाही वगैरे काही नाही, मस्त छान बनवून तयार होतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.